शुभ सकाळ सगळ्यांना, न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ता ज्या तरी आम्हाला छोटा रील्स बनवायचा होता, शॉर्ट बनवायचा होता, पण वेळ नाही भेटला, मी झोपून गेले. त्यामुळे आज सकाळी उठल्यावर तेच चाल
शुभ सकाळ, शुभ सकाळ, ओ शुभ सकाळ.
हम्म. हम्म.
खाऊ दे मला, उशीर झाला.
क्रियांशला माहीत नाही, क्रियांश उठल्यावर कांगावा करत बसेल, पप्पा तूत आहे, पप्पा तूत आहे. आता वाजलेले आहे साडे अकरा आणि साडे अकरा म्हणजे सव्वा अकरा वाजले असतील, कारण आमचं पंधरा मिनटं पुढं आहे. आणि आता मी खाऊन घेणार आहे. क्रियांशला खाऊ घालून झालेलं आहे, क्रियांशची आंघोळ पण झाली आहे, आजच आंघोळ घातली आहे मी. आंघोळ केला, मग खाऊ खाल्ला. हा ना क्रियांश? कारण क्रियांश आता हां झोपलाय, आता गुड बॉय झालाय, हो ना?
दुबई. हा.
हम्म.
आता
हम्म. कुठं
आता
आता ट्रक घ्यायचा. क्रियांश आमचा मोठा झालाय आणि हुशार झालाय. हम्म. तर मी आता खाऊन घेणार आहे. आणि म्हणजे सकाळी मी काही खाल्लं नव्हतं, लाईटली थोडासा चहा घेतला होता, बाकी काही नाही. त्यामुळे आता दुसरं काही खाण्यापेक्षा मी डायरेक्टली आता जेवणच करून घेणार आहे. जेवण करून मग थोडा वेळ त्याच्याबरोबर झोपला क्रियांश तर झोपेन. आणि सकाळी मी लवकर उठले, आज चार वाजताच उठले होते मी. त्यामुळं कामं माझी सगळी झालेली आहेत, सगळी कामं झालेली आहेत घरातली, म्हणजे दिवाबत्ती केलेली आहे, किचनमधलं काम आवरलेलं आहे, भांडी पण घासलेली आहेत. आता काही एखादं असेल क्रियांशची खाऊची प्लेट, कपडे पण धुवून झालेले आहेत, कपडे वगैरे पण धुवून झालेले आहेत. आणि आज वातावरण परत आभाळ आलं आहे आणि पावसाचं वातावरण झालं आहे, तर तसंच करणार आहे, म्हणजे मला पण थोडं रेस्ट होईल आणि त्यानंतर बाकीची कामं करणार आहे. आता मी पहिला जेवून घेते. जेवायला मी जेवायला मी केलेलं आहे आज चण्याची भाजी केली आहे आणि डाळ घेतली आहे थोडी, भात आणि हे चिवडा आज खूप दिवसातून खाते आहे मी. मला दोन तीन दिवस पित्ताचा त्रास होत होता, त्यामुळे मी चिवडा खात नव्हते, पण आज थोडासा घेते. हा क्रियांश काय म्हण काय बाबू? हां हा ना, बरोबर आहे तुझं. चहा वगैरे घेऊन झालेला आहे माझा. आता भाजी घेतली होती मगाशी, मावशी आल्या तर त्यांच्याकडून काही भाजी घेतलेली आहे. चांगल्या फ्रेश भाजी आणतात ते, घेत असते मग त्यांच्याकडून. आता ही भाजी निवडते. क्रियांश
जायचंच आहे आपल्याला.
जायचं आहे, पण पप्पा आलेत ना तुझे?
हा. पप्पा घरी.
हां बरं ठीक आहे, बघू जर तर आपण जाऊया. ओके, आता पे अगरबत्ती ठेव, अगरबत्ती बस. केस नको, केस नको करू. विंचरले ना मी आता, छान विंचरले. येणार आहे, येणार आहे. तू शांत बसला तर येणार, नाही तर नाही येणार मग. हे जे सगळा पसारा झालाय. कुठं?
हे इथं न्यूजपेपरवर. जोर लगा के.
अरे वा, ते गॅसवाले कसे सिलेंडर टाके असे हे करतात.
करा करा. स्ट्रॉंग.
काय मऊच्या अंगावर आदळतो का काय?
पुढं पुढं.
काय पुष्पा
तत तत थै तत तत थै तत तत दिग दिग थै दिग दिग थै ता थै थै तत.
हे बघा, यांनी बिस्किट फ्रीजमध्ये ठेवले. काय पोरग काय करायचं ग? काढ ते फ्रीजमधून येडे ठुम्मा. मला देणार ना का रे? थोडं दे ना प्रियांश, थोडंसं दे. मम्मा काय सांगितली तुला एकटक? हा काय म्हणाला? पळ याच्या पाठीमागं पळ. प्लेटमध्ये पहिला हातपाय तोंड धुवून घे. चल, हे बघ हाताला बघ किती माती लागली बघ, हे बघ, हे बघ माती कसली माती आहे बघ, किती लाल लाल झाला हात.
काय? हा या लवकर या. येतोय तो पिल्लू. हा.
र रडू नको म्हणतात ते पप्पा, यायला लागलेत, गाडीवर आहेत. ओके,
रडायचं नाही, मी या लागलोय ना.
यायला लागलेत क्रिशू पप्पा.
येतोय येतोय बाळा.
काय लावू? कुठलं सॉन्ग लावायचं? टेंगे टेंगे टेंगे. तर क्रियांश आत्ताच कपडे बदलल्यावर का तो तो त्या कपड्याची फार वाट लावता, त्यामुळे कपडे मला त्यांनी ओरडून बदलायला लावले. आणि अजून झोप एवढी आली आहे त्याला, पण अजून नाही झोपला. आणि आता कुठलं गाणं लावू म्हणतोय किटू? त्यांना त्यांना मी मला कळे ना कोणतं गाणं म्हणतोय आम्ही, कारण मी तर वरून कुठलं गाणं तर लावून देत नाही. कसं कसं? टेंगे टेंगे ना, टेंगे टेंगे लावू म्हणतोय मला, त्याला टेंगे टेंगे लावून देत. बसले आता मी जेवायला. क्रियांश पप्पा आलेत मागाशीच आणि एवढी झोप लागून पण त्यात आता बघू शकता तुम्ही.
मी नाही आता मला मॅच यायला लागलं, मॅच बघणार आहे मी मॅच.
म्हणून मी घेतलंच नाही. मॅच चालू आहे काय?
मॅच चालू आहे.
फायनल मॅच ना? हम्म. हो बेटा. बांग बांग बांग. पप्पा आल्यावर जोश एकदम हाय झाला त्याचा. हा हो.
बम.
आणि गणेश पण आता मॅच बघण्यामध्ये पूर्ण बिझी आहे. त्यांचं ना जेवणाकडे लक्ष आहे ना क्रियांशकडं,
ओ बाबा,
त्यामुळं आता त्यांना व्लॉगमध्ये घेऊन पण उपयोग नाही आहे. ॲड लागली आहे तर आत्ता तर बोलू शकतात ना.
तिकडं लक्ष आहे.
हो बेटा.
बरोबर.
हम्म. बुम बुम. तर आजचा व्लॉग मग आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत क्रियांश बाय बाय करा. Bye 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 bye.